आमदार Santosh Bangar यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. महिलांना पैसे वाटल्याचा आमदार Santosh Bangar यांच्यावर आरोप करण्यात येतोय. पैसे वाटप प्रकरणी चौकशी करण्याची आता शिउबाठाकडून मागणी होते. शिउबाठाकडून आरोप करण्यात आलेला आहे. Santosh Bangar यांनी महिलांना पैसे वाटलेले आहे आणि हा व्हिडिओ सध्या आता समोर येतोय. या संदर्भात चौकशी करण्यासाठी शिउबाठाकडून मागणी केली जाते.
आणि त्याला वाटता येतं का?
त्याचे असतील ना पार्टनर पण.
हो, पण याला कसं वाटता येतील हो?
हा.
हा, सांगा सांगा, जोरात सांगा. एकदा एकदा एकदा.
हा? लाडकी बहीण योजना आधार कार्ड सोबत घेऊन रुपूरला जा, बांगर पैसे वाटणार आहे हो.
आज कळमनुरी विधानसभेमध्ये जो काळ्या पैशाचा पाऊस गद्दार आमदार करत आहे, वाटप करत आहे, आज चक्क तुम्ही बघितलं असेल कळमनुरी विधानसभेमध्ये काही गावामध्ये रुपूर असेल, पोत्रा असेल किंवा इतर कोणतं गाव असेल, तिथं चक्क त्या गावामध्ये दौंडी वाजवून गाव लोकांना सांगल्या जात आहे की आधार कार्ड फोटो तिथे घेऊन या, कळमनुरी विधानसभेचे गद्दार आमदार Santosh Bangar हे आपल्याला पैसे देणार आहेत, हे असं चक्क सांगून पैशाचा वाटप सुरू आहे. ते कुठेतरी थांबायला पाहिजे. हा पैसा आला कुठून याची चौकशी व्हायला पाहिजे. यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिले.